राज्यातील 10 लाख PM किसानपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्या 10 लाख नोंदणी करूनही वंचित राहिलेल्या लाभार्थ्यांसाठी विशेष दुरुस्ती मोहीम राबवण्याचं शासनानं ठरवलं आहे. याच विषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊयात. नमस्कार, आपला हरी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाने दूरदृश्य प्रणालीद्वारे म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे 13 डिसेंबर 2023 रोजी देशातील सर्व राज्यांच्या कृषी आयुक्ताची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये प्रत्येक राज्यात प्रलंबित असणारे pm kisan yojana या साईटवर नोंदणी केलेले परंतु त्यांना ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळत नाहीये त्या लाभार्थ्यांना का लाभ मिळत नाही त्यांची दुरुस्ती मोहीम राबवण्याचं केंद्र शासनानं ठरवलं. त्यानुसार राज्याचे कृषी आयुक्त तथा राज्यस्तरीय अंमलबजावणी प्रमुख pm kisan Shri Pravin Gedam यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र काढलं. त्यान्वये केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत संपृक्तता साध्य करण्यासाठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांची दुरुस्ती बाकी आहे त्या शेतकऱ्यांची दुरुस्ती करण्यासाठी 6 डिसेंबर ते 15 जानेवारीच्या कालावधीत विशेष दुरुस्ती मोहीम राबवण्याचं ठरवलं. या विशेष दुरुस्ती मोहिमेला संपृक्तता मोहीम असं नाव दिलं गेलं. राज्यात लागवड योग्य जवळपास 1,52,85,000 वैध खातेदार आहेत. त्यापैकी 94,77,000 पात्र लाभार्थ्याची pm kisan या साईटवर नोंदणी झाली आहे. परंतु मागील पडलेल्या 15व्या हप्त्यामध्ये केवळ 84,67,000 शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला गेला. म्हणजेच 10 लाख शेतकरी या योजनेपासून वंचित राहिले. त्या 10 लाख वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांमध्ये भूमी अभिलेख नोंदणी प्रलंबित असणाऱ्या 1,49,000 शेतकऱ्यांची संख्या आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही आहे, बँक खाते आधार संलग्न प्रलंबित आहे, अशा शेतकऱ्यांची संख्या 5,03,000 आहे. eKYC ज्या शेतकऱ्यांनी केली नाही आहे अशा शेतकऱ्यांची संख्या तब्बल 4,57,000 एवढी आहे. ज्या शेतकऱ्यांनी pm kisan साईटवर नोंदणी केलेली आहे परंतु त्या लाभार्थ्यांना अजूनही मंजुरी मिळाली नाही असे 3,88,000 खातेदार आहेत आणि स्टॉप पेमेंट प्रलंबित असणारे केवळ 51 लाभार्थी आहेत. अशा प्रकारे राज्यात सुमारे 10 लाख शेतकरी pm kisan योजनेपासून रजिस्ट्रेशन करूनही वंचित राहिले आहेत. या 10 लाख वंचित राहिलेल्या लाभार्थ्यांसाठी विशेष मोहीम 2 टप्प्यात राबवण्यासाठी आदेश पत्र राज्याचे कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी काढले आहे. ही संपृक्तता मोहीम म्हणजे विशेष दुरुस्ती मोहीम राज्यामध्ये 2 टप्प्यात राबवण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचं आधार संलग्न नाहीये त्या शेतकऱ्यांचं आधार संलग्न करून घेणे, ज्या शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित आहे अशा शेतकऱ्यांची eKYC करणे, pm kisan वेबसाईटवर नोंदणी केलेल्या, रजिस्ट्रेशन केलेल्या खातेदारांना मान्यता देणे. जे स्टॉप पेमेंटचे 51 लाभार्थी राज्यामध्ये आहेत त्या लाभार्थ्याची कार्यवाही पूर्ण करायचं प्रभावी प्राधान्य करण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 7 जानेवारी 2024 पर्यंत भूमी अभिलेख नोंदी प्रलंबित असणारे लाभार्थी संख्या नोंदी पूर्ण करणे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे परंतु त्यांची भूमी अभिलेख नोंदी प्रलंबित आहेत, म्हणजेच काय त्यांचं अशा शेतकऱ्यांची यादी तहसीलदार यांच्या लॉगिनला येते. ती यादी आल्यानंतर तहसीलदार यांची ही लॉगिन गावानुसार सर्व गावातील तलाट्यांकडे दिली जाते आणि तलाठी ज्यांनी या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केलं आहे त्या शेतकऱ्यांचं खरे त्यांच्या नावे खरंच जमीन आहे का, त्यांचा आठाचा नंबर, गट नंबर, त्यांचं क्षेत्र आणि ही त्यांच्या नावावर जमीन कधी आहे याची भूमी अभिलेख नोंदणीची सत्यापन करतात. हे दुसऱ्या टप्प्यात कामकाज केले जाणार आहे. आधार संलग्न करण्याचं दुरुस्तीचं काम पोस्ट खाते किंवा सामायिक सुविधा केंद्र अर्थात CSC केंद्रावरही केलं जाणार आहे. अशा प्रकारे 10 लाख जे लाभार्थी pm kisan योजनेपासून नोंदणी करूनही वंचित आहेत, त्यांना लाभ मिळत नाहीये, असे पहिला हप्ता 4 हप्ते भेटलेले, 5 हप्ते भेटलेले किंवा एकही हप्ता न भेटलेले असे 10 लाख शेतकरी लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत. अशा 10 लाख लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम या विशेष संपृक्तता मोहीम अर्थात विशेष दुरुस्ती शिबिरामध्ये मोहिमेमध्ये केलं जाणार आहे. पुन्हा भेटूया अशाच काही नवीन नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा आपला हरी शेतकरी.